नमस्कार रसिक श्रोते हो, सौ Karishma Atole-Gawade या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष सहर्ष स्वागत. मी सोपानराव तुकाराम आटोळे. आटोळ्यांच्या आठ ओळ्या या शीर्षकाखाली मी आपल्याला माझे विचार थोडक्या शब्दात मांडत आहे. आपण पूर्वी बघत होतो, दक्षिण भारतात पक्ष घराणेशाही असायची आणि ते पक्षात घराणेशाहीमध्ये सुंद उपसुंदी चालत होती. आज महाराष्ट्रात आपण बघतोय, कोण म्हणतोय माझ्या बापाचा पक्ष चोरला, तर कोण म्हणतोय मी चुलत्याच्या पोटी जन्म घेतला नाही. तेव्हा माझ्या आजच्या आटोळ्यांच्या विषयाचं नाव आहे खंत. घटनाकारांनी सांगितले होते घटनाकारांनी सांगितले होते लोकप्रतिनिधींना जन्म देणार मतपेटी. घटनाकारांनी सांगितले होते लोकप्रतिनिधींना जन्म देणार मतपेटी. लोकप्रतिनिधी म्हणतात आमची चूक, लोकप्रतिनिधी लोकप्रतिनिधी म्हणतात आमची चूक, नाही जन्म घेतला त्यांच्या पोटी, नाही जन्म घेतला त्यांच्या पोटी. असला पाहिजे कर्तृत्ववान हा नेतृत्वाचा हक्कदार, असला पाहिजे कर्तृत्ववान हा नेतृत्वाचा हक्कदार. त्याचा जन्मदाता पाहिजे मतदार, त्याचा जन्म देता पाहिजे मतदार. मतदारांना या घडामोडीचा काय फायदा, मतदारांना या घडामोडीचा काय फायदा? आपण बघतोय कारभार तर चाललाय हम करोसो कायदा, आपण बघतोय कारभार तर चालू आहे हम करोसो कायदा. धन्यवाद.